पुष्पकनगर परिसरात बांधकामांवर आढळले बालमजूर, शिवसेनेच्या कामगार सेनेची शहर पोलिसात तक्रार. पुष्पकनगर परिसरात सुरू असलेल्या बांधकामांवर अवैधरित्या बालमजूर काम करताना आढळल्याने कंत्राटदारावर योग्य कारवाई करावी, अशी मागणी शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेने शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी कामगारांच्या हक्कांसाठी तत्पर असून वेळोवेळी ते पाहणी देखील करत असतात. अशाच पाहणी अंतर्गत 19 मार्चला पुष्पकनगर विभागात सुरू असलेल्या sky empire plot number J2 1324 set 3 या साईटवर लहान मुले काम करताना दिसले. जोखमीच्या ठिकाणी बालकामगार ठेवणे कायद्याने गुन्हा आहे. तसंच या ठिकाणी कोणत्याही कामगारांची नोंदणी झाली नाही किंवा कंत्राटदाराकडे तसा कोणत्याही कामगाराचा परवाना नाही असं आढळून आल्याने संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी
शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी स्काय एम्पेरिया पुष्पक नोड येथे लेबर लोकांची नोंदणी आणि त्यांना ज्या शासन मान्यता काही सवलती आहेत त्या समजावून सांगण्यासाठी ते आलं असता हा बाल कामगार आमच्या निदर्शनास आला आणि यामध्ये प्रामुख्याने विकासक आणि ठेकेदार हे दोघे उडवाउडवीची उत्तर आणि टाळाटाळीची उत्तरं करतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे विकासक काम करत असताना प्रत्येक याच्यामध्ये साईडवरती हीच गंभीर समस्या आहे. कोणत्याही लेबर लोकांचा रजिस्ट्रेशन नाहीये, ठेकेदाराचं लायसन्स नाहीये, तरी सुद्धा हे असे मनमानी प्रकारे कारभार करत आहेत. तर या सगळ्या गोष्टींना चाप लावणार कोण? प्रशासन याच्याकडे पाहत नाही, पोलीस प्रशासन सुद्धा इकडे कानाडोळा करतं. तर या सगळ्या गोष्टींवरती अंकुश लावणार कोण? हा आमच्या बांधकाम कामगार सेनेतर्फे सरकारला किंवा जे सहाय्यक उपायुक्त आहेत बागसाहेब यांना हा आमचा प्रश्न आहे.
पुष्पक नोडमध्ये एक साईटवर आलेलो होतो. त्यात आम्हाला असं दिसून आलं की त्यात बालकामगारांची संख्या फार प्रमाणात होती. ते आम्हाला पाहून पळून गेले. त्यातला एक बालक आम्हाला मिळाला, तो 16 वर्षाचा होता. जेव्हा की बालकामगार प्रतिबंध नियामक सुधारणा कायद्याच्या 2016 सुधारणा कायद्याच्या अंतर्गत बालकामगार जे 14 ते 18 वर्षाचे आहेत ते धोकादायक ठिकाणी काम करू शकत नाही आणि हा बालक आठव्या फ्लोअरवर बाहेर ज्या साईडला पडणारी जागा आहे त्या साईडला काम करताना आढळला. दुसरी गोष्ट, त्यांच्याजवळ सेफ्टी शूज नव्हते, त्यांचे जॅकेट्स नव्हते, नाही सेफ्टी बेल्ट होते. महाराष्ट्र BOCW अंतर्गत कंत्राटदारांचे स्वतःचे लायसन्स असायला हवे, त्याच्या अंतर्गत ते कामगारांना काम देऊ शकतात, पण त्यांचे स्वतःचेच लायसन्स नाही आहे. तर अशा कामगारांना इथे कामावर ठेवतात आणि हे यांचा बिल्डरचा रोल असतो. त्यांनी पूर्वी हे चेक करायला पाहिजे की जे ठेकेदार आहेत त्यांचे लायसन्स आहेत की नाही. मग त्या ठेकेदारांनी या कामगारांचे रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, ते सुद्धा करत नाही. तर आमची ही एवढीच मागणी आहे की जिथे जिथे बाल कामगार आढळत आहेत तिथे तिथे जे कामगार आयुक्तालय आहे त्यांनी व्हिजिट करावे किंवा ज्या कंत्राटदार ज्यांचे लायसन्स नाही आहेत किंवा रजिस्ट्रेशन होत नाहीये, आम्ही त्यांच्यावर कंप्लेंट करतो, तर ॲटलिस्ट ती कारवाई तरी लवकरात लवकर करावी.
पक्षाचे उत्तर रायगड जिल्हा सचिव सचिन कैकाडी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष नामदेव मोरे, ॲडव्होकेट अंजनी मानापुरे यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.